नमस्कार, युवा दर्पण लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता बातमी पाहूयात गेवराई शहरामध्ये सर्रासपणे चालू असलेल्या अवैध गर्भपात केंद्रावर केलेल्या छापेमारीची. गेल्या दीड वर्षापूर्वी गेवराई शहरामध्ये अवैध गर्भपात केल्याप्रकरणी मनीषा सानप या महिलेसह अन्य आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात आली होती. मनीषा सानप हिला जामीन मिळाल्यानंतर पुन्हा तिने एका डॉक्टरच्या मदतीने अवैध गर्भपाताचा धंदा थाटल्याची माहिती वैद्यकीय अधीक्षकांकडे प्राप्त झाली होती. त्यानुसार ज्या खासगी घरामध्ये हा गोरखधंदा सुरू होता त्या ठिकाणी बीड जिल्हा शल्यचिकित्सकांमार्फत बनावट ग्राहक महिला तयार करून ती गर्भपातासाठी त्या ठिकाणी पाठवण्यात आली. आज पहाटे सहा वाजण्याच्या सुमारास आरोग्य विभागासह गुन्हा अन्वेषण विभागाच्या पथकाने त्या घरावर छापा मारला. त्यावेळी मनीषा सानप, घरमालक व त्यांना मदत करणारे अन्य दोन लोक त्या ठिकाणी आढळून आले. या झटापटीदरम्यान डॉक्टर घटनास्थळावरून पसार झाला. दरम्यान घटनास्थळी सोनोग्राफी मशीन, गर्भपात करणारे सर्व साहित्य मिळून आले. या प्रकरणातील आरोपी महिला मनीषा सानप व चंद्रकांत पांडुरंग चंदनशिव यांना ताब्यात घेण्यात आले आहे. सदरची कारवाई ही बीड जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक बडे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश साबळे, वैद्यकीय अधीक्षक Mohammad Numani, doctor Randad, doctor Rajesh Shinde, A P I Dhas madam, P S I More, Walke, Bahirwal, M M Raut, Mule, Kharmate, Dhakane, Sonawane, Gore, Chate, Newade आदींनी केली. युवा दर्पण लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. या प्रकरणामुळे बीड जिल्ह्यात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे.